अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, mahamedia twenty फोरमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
सुनेत्रा पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद द्या, मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते नरहरी झिरवळ यांची मागणी. लवकरच वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार असल्याचंही केलं स्पष्ट. अजित पवारांच्या अपघातानंतर चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांचं केंद्रीय नागरी उड्डाण मंत्र्यांना पत्र, तर चौकशी अहवाल येताच योग्य ती पावलं उचलू, केंद्रीय मंत्री राममोहन नायडूंचं फडणवीसांच्या पत्राला उत्तर. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार अनंतात विलीन, बारामतीत विद्या प्रतिष्ठानच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंकडून जीवाभावाच्या सहकार्याला श्रद्धांजली, जड अंतःकरणाने घेतलं अजित पवारांचं अंतिम दर्शन. अजित पवारांना अग्नी दिल्यानंतर त्यांच्या सुरक्षा रक्षकांना भावना अनावर, चितेजवळच रडणाऱ्या पीए आणि सुरक्षा रक्षकांचं जय पवारांनी केलं सांत्वन. नाशिकहून मुंबईच्या दिशेने जाणारा किसान मोर्चा अखेर स्थगित, आंदोलकांच्या सर्व मागण्या मान्य, तीन महिन्यामध्ये अंमलबजावणी करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं आश्वासन. यूजीसीच्या नव्या नियमांना सुप्रीम कोर्टाची स्थगिती, दोन हजार बारामधीलच नियम लागू राहणार, कोर्टानं केंद्र आणि यूजीसीला बजावली नोटीस, स्थगितीनंतर वारण जल्लोष. दानोळी निमशिरगाव रोडवर एरवोलचा पाऊस, रस्त्यावर पाणीच पाणी.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.